आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. राहुरी शहरामध्ये घरफोडी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुद्देमालासह जेरबंद केलंय. त्यांच्याकडून सुमारे सहा लाख शेहेचाळीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. राहुरी येथील मल्हारवाडी रोडवरील संतकृपा निवास नवीन कोर्टाच्या पाठीमागे असलेल्या भुजाडी इस्टेटमध्ये अकरा डिसेंबरला ही घरफोडी झाली. भास्कर भागवत कोळी यांच्या बंद घराचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश केला होता. बेडरूममधील फर्निचरच्या कपाटाचं लॉक तोडून सोन्या चांदीची दागिने, रोख रक्कम तसेच बँकेचं पासबुक आणि सोन्याच्या पावत्या चोरून नेल्या होत्या. याच परिसरातील सुधाकर खाडे आणि करणजीत सिंह कृपाल सिंह कथुरिया यांच्या घरातही चोरीचा प्रयत्न झाला होता. तर या प्रकरणी भास्कर कोळी यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसांमध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेकडे हा तपास सोपवला गेला. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथक रवाना केलं गेलं. तपासादरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे हा गुन्हा मुख्तार मेहबूब शेख, वयवर्ष चौतीस, राहणार अनुराजनगर, पाचोरा, जिल्हा जळगाव आणि शाहरुख शेखलाल शेख, वयवर्ष बत्तीस, राहणार बहारपुरा, पिंजरवाडी, पाचोरा, जिल्हा जळगाव यांनी केल्याचं निष्पन्न झालं. हे दोघे लोणी नांदूर शिंगोटे रोडलगत गोगलगाव शिवारामध्ये गोरडे पेट्रोल पंपाजवळ उभे असल्याची माहिती मिळताच पथकानं सापळा रचून त्यांना दुचाकीसह ताब्यात घेतलंय. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून एकूण सहा लाख शेहेचाळीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार फुरखान शेख, रिचर्ड गायकवाड, रमेश राजा अत्तार, विशाल तनपुरे, भगवान थोरात, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड, चालक चंद्रकांत कुसळकर, अरुण मोरे तसेच महिला पोलीस अंमलदार छाया माळी आणि कल्याणी आव्हाड यांच्या पथकानं परिश्रम घेतले. दरम्यान अटक करण्यात आलेल्या दोनही आरोपींवर यापूर्वी जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. या प्रकरणाचा पुढील तपास राहुरी पोलीस करतायत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.